काय वाटतं कुशा, काय वाटतं तुला?
काय लखानो खुशाला भेटायला आलो आणि घे म्हणून पाऊस चालू झालाय.
तू
हे
लय डेंजर झाला.
म्हणली ना फटाफटा या त्या का नाही म्हणली होती ना तू.
पटापटा पटापटा या म्हणले, वारं सुटलं, पत्रा हवा लागला, घरात पाणी.
भ्याव वाटतंय मग, भ्याव.
आ कुठं जाऊ?
गाडी गाडी
काय आपली गाडी कुठे आहे?
आपली गाडी
मामा
मामा गाडी घेऊन गेला आता. मामाला बुलेट येत नाही. मामा आता तिकडेच राहणार आता मोहोळ मध्येच
ना ना नो नो नो
आता
राहणार राहणार.
नो नो.
एवढा पाऊस पडला म्हणून घाम यायला लागला सगळ्या डोक्यात घाम.
सगळ्या एवढं वारं सुटलंय, एवढा पाऊस आला मगाशी
सगळं लय गरम व्हायला लागलं, लय डेंजर गरम व्हायला.
तरी गरम होतंय.
तरी गरम होते. हो का हो का हो का, ही सुंदरी आहे का? ए ए पोरे, हो का इकडं आहे का? हो का इकडं बघा पाऊस आहे का? मगाशी लय होता. माझ्या पत्र्यात आवाज येतोय म्हणून जास्त मी काढला नाही.
नाही नाही, पिळू थांब, पिळू काढ, पिळू पिळू थांबा, पिळू द्या मला मला.
म्हणलं जरा थोडं शांत झाल्यावर काढावं. तर एवढं वारं कादळ सुटलं होतं.
काय कर घर पुसलं का?
इकडं संध्याकाळी पुसापुशी तयारी चालू आहे.
वाऱ्यानं
पाणी शिरलं घरात आमच्या, काय करता?
घरातच पाणी शिरलं काय, सगळ्या खिडकीतनं पाणी. आणि खिडक्या पण असं केल्या त्या की त्याला छिद्रच नाही ती. कोणी खिडक्या लावले त्या काय माहिती.
काय माहिती कोणी खिडकी लावली.
स्लायडिंग वाल्यांना एवढं कळलं नाही का बाबा खिडक्यातनं पाणी जर आलं तर घरात पाणी शिरतंय, त्यामुळं खिडक्यांना छिद्र असते ती असं खालच्या पट्टींना, म्हणजे त्या त्या ह्याच्यातनं पाणी निघून जाते.
आत्या आत्या आत्या, आता पप्पा आणि दादा शिरल्या बसवायला लागले की.
हा हो का इकडं पावसात तिकडं तो का ती हा इकडे तुला सांगते,
म्हणजे काय म्हणजे काय म्हणजे काय असतं? हा
आईला सांगते जरा. आता ही ही पट्टी आहे, त्या पट्टीला इथं छिद्र असते ते,
हा
बोल का?
इथं इथं हे आतमधनं जर आता असं पाणी जर इथं आतमध्ये गेलं तर बाहेर येते, आणि जर नसेल तर आतमध्ये पाणी जाते सगळं.
ते बाहेर यायला
ते त्याला छिद्रच नाही ती तशी, असं माझं म्हणणं आहे.
काय?
तर त्यांनी असं का बरं केलं असं मला म्हणायचं होतं.
मग खिडक्या बसवून आला ना एवढं कसं काय कळलं नाही?
हा खिडक्या बसवणाऱ्याला फोन करा उद्या आणि त्याला म्हणावं असं का केलं म्हणा, नाहीतर माझ्याकडे फोन लावा नाही मी बोलते.
हा
हाय का नाही? खुशाव घेऊ वाटतंय का? घेऊ वाटतंय?
भीती वाटते का?
अयो कसं वारं सुटलं होतं, कसं वारं सुटलं होतं ग, हाय का नाही?
लय मोठं हा कागद उडून गेला गाडीचा.
बाई कशाचं कागद रे फाटलं का काय? सगळं फाटलं वाटतंय. काय देवा,
फाटला कागद.
सगळ्या त्या काय खरं नाही. तू आता एक काम कर, रातभर ती सगळंच घेऊन बस,
पाऊस आल्यावर पुसायला.
पाऊस आला की पुसायला. अय काय
हालत खराब झाली माझी तर आता.
कशाचं असं असतंय व्हय तो? एवढं मोठं घर बांधलं, गळायला लागलं घर तुझं.
गरीबाचं घर काय करायचं?
हा सगळ्या घरात पाणी, खिडकीत ना पाणी, खिडक्या बसवल्या ते असल्या खिडक्या बसवते ती काय कशा?
त्याला सिलिकॉन भरतो की आता वर पत्र्याला गळत नाही, गळत येत ना आता.
आणि खिडकीला
खिडकीला बोकं मारली दहा पंधरा.
अगोदरच मारायची असते ती.
आता अजून एक आणतो ते बीट आता असं मोठं बुळक करतो आता, मोठं एवढं मोठं एवढं मोठं केलं पाणी पडलं की बाहेर आलं पाहिजे पटापटा पटा.
माझं एक ठीक आहे, मी म्हणले
हा मग ते अरे ते ते अगोदर स्लायडिंग वालीच करते ती, पण त्यांनी केलं नाही का लक्षात राहिलं नाही काय माहिती.
तेव्हा पाऊस नव्हता व.
होय ना. ए कोण आलं र? नाही.
ए, तशी
आलोय का चिखलात ना आलोय का?
हो.
ए नाही, ए नाही.
मग आधीच म्हणलं ते. ए फसलं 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 फसलं.
हे आलं मला तुझं पप्पा भेटत शंभू आला म्हणलं
येते येते येते.
जो असं कसं म्हटलं वायपर आणून वडाय पाणी.
तर आता शांत झालंय बघा आता सगळं वातावरण. मगाशी घे म्हणून पाऊस आणि वारं लय डेंजर वारं सुटलं होतं,
पाणी टाकलं, पाणी टाकलं, पाणी टाकलं,
गाडीचा कवर बघा फाटून सुटतोय तो.
मला तर भ्याच वाटायला लागलं. हा कागद फाटला.
हो, गाडीचा कवर फाटला.
एवढं जण तेवढं तिकडं.
दाखवलंय मी.
मगाशी मला कॅमेरा धरू वाटत नव्हतं गो, भ्या वाटायला लागलं माहितीये का व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर.
पाणी साराच कुठं आहे का?
काय माहिती.
ती टाकायला चालली होती हो, तेवढ्यात कागद दिसला फाटला.
होय मगाशी एवढं वारं सुटलं आणि एवढा पाऊस सुटला, मला भ्याच वाटायला लागलं, कॅमेरा धरूच वाटत.
आता दिसला हा. आम्ही बघा इथून घेतलं होतं हे पाण्यानं बघा कसलं झालं.
धर वाटत ना, भीती वाटत होती तुला.
म्हणलं काय तर बाई पहिला दिवस आठवायला लागली, पहिला दिवस आठवायला लागलो, एवढे एवढे पत्र्याच्या घरात राहिलेलो डेंजरमध्ये, एवढे हालत खराब, चौघ जण,
तसं पाणी जातच नाही हो. जसं असं वडतंय तसं ती जात नाही तसं पाणी. वडून बघा सगळं फरक
तुम्ही असं वाटता उलट
पप्पा आमचं दारू पित होतं, शेळ्या, लाकडं, चूल सगळं
तसं नाही हो. तू असं इकडं थांब, असं वडायचं, असं बघा.
सगळ्या
एखादं सगळं एखादं, लय डेंजर हालत होती बाबा.
पाणी दिसतंय का बघा.
आता जरा चांगलं आहे तरी पण घर गळायला लागलं.
होय.
होय शिवानी घर गळतंय.
निघला का फरक?
आपण गा- आपण गावात गेल्यावर काय होईल घराचं?
आणि तू म्हणती देव पाठीशी आहे, होय का?
आपण गावात गेल्यावर घर पाक उडून जाईल गावात.
इकडे तर मी गेलो
नाही नाही तसं उडून जात नाही. झालं आता शांत झालं वारं बघा. इकडं खिडकीतनं पाणी येत होतं.
हो, बघा किती घाम आलाय हो. वरी झाली मी.
बघा एवढा मोठा पाऊस पडून सुद्धा माणसाला घाम यायला लागलाय मस्त डेंजर मध्ये.
तिकडे हाय नाही का घाम?
आत्या, मी फ्लॅक ऑल होते,
हा
पाणी वतू का?
मला उठणाय लागले म्हणून मी शर्ट टी शर्ट आणि बरमुडा घालून
टी शर्ट, हा टी शर्ट घातलंय.
कसला घाम आला ना?
बसली.
कसला घाम आला?
चला ही.
पाऊस कसला घाम आला?
इकडं स्वच्छता अभियान आता हॉल झालाय,
चला ही, हे धर.
ए सर
आता पोर्च राहिलाय.
आत्या, इकडे
करावं लागते आता, वर कदन सुटलं म्हणल्यावर.
मग काय तर करा,
हे चला.
आता बंद झालं म्हणून करायचं.
हा करा करा.
इकडे मी बसते.
नाही का बघा इकडं चालू आहे सगळी स्वच्छता. तर चला मस्त शांत झालंय आता वारा बिरा सगळं.
खायला.
आता काही मला वाटत नाही लाईट येईल म्हणून लवकर, आहे का नाही?
नाही, येते लाईट थोड्या वेळात.
येईल ना.
हम्म.
चला आता जेवण बिवण करून घेतो. त्यांनी पण गेले ते बाहेर, आता गाडी येते का नाही
ए पोरे इथं मामी वाट
त्या गल्लीत नाही ते पाण्यात
येते माहित नाही. गॅलरीत ना येते की.
नाही नाही नाही.
ए आता असं इकडच्या साईडनं आल्यावर येते की
आला आला.
गाडी आली.
पाणी एवढ्या.
पाऊस जसा येत आहे त्याच्यावर असते.
हा
गाडी आली येते
तर
पाणी जिथून
वाटते.
चला कुठं कुठं पाऊस पडलाय सांगा कमेंट
गेलं तरी गाडी येते आपली.
अहो मुरमाचं रान आहे, चिखल लय होत नाही.
करून. कुठं कुठं वार आहे, कावदान सुटले, पाऊस आलाय सांगा. आमच्या इकडं मोहोळला तर लय आलाय
अगं पाणी
परत पाणी शिरलंय.
बघा पाऊस आता.
पुसून काढले, तू कशा पुसाली त्याला?
बघा की अजून पाणी लागतंय त्याला.
तर चला आम्ही जेवण करून घेतो आता.
सोड सोड तुम्ही काढा मला हे हे करा.
चला बाय. खुशा बाय कर, बाय.
नाही तिकडे खाली नाही.
नको नको, तिला भ्या वाटायला आधीच.
अहो तिकडे पाणी जातंय त्याचं.
चला.